Premier league 2025 गावदेवी मातेला सुद्धा वंदन करूया आणि वळूया या दैव्य अशा सामन्याकडे. एका बाजूला पाहतोय आपण गणेशा 11 तर दुसऱ्या बाजूला पाहतोय 21 ग्रुप. गणेशा 11 संघाला मात्र नक्कीच नाणेफेकीचा कौल जिंकला, प्रथम फलंदाजी स्वीकारली, आपला विपक्ष प्रतिस्पर्धी संघाला गेले फलंदाजीसाठी आमंत्रित. काय घडणार काय बिघडणार मैदानामध्ये स्वतःला सांगा मित्रांनो. जीवन एक कसोटी आहे, मागे वळून पाहू नका, येईल ताराबाई कोणी वाट कोणाची पाहू नका आणि हा सामना जिंकल्याशिवाय मैदान मात्र सोडू नका. काय घडणार मैदानामध्ये सुद्धा पाहणं गरजेचं असेल. सलामीची जोडी सज्ज होते, एका बाजूला वैभव तर दुसऱ्या बाजूला डॅनी.
बरोबर आहे तन्मय.
इथे मात्र नक्की दोन भावांमध्ये लढत होताना पाहायला मिळेल, विशाल आणि वैभव. पहिला चेंडू चांगला स्ट्रेचर चढवला, नो मॅच मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो, एकदा पूर्ण केली, चेंडू जाणार का सीमारेषा पलीकडे. पुन्हा एकदा येतोय फायनल मधला खेळखळीत दणदणीत चौकार, ब्रँडेड बाय वैभव. पुन्हा एकदा श्री गणेशा केला आठव्या, पुन्हा एकदा श्री गणेशाला 4 वेद, 7 शास्त्रे, 18 पुराणे, 14 विद्या आणि 64 कलागुणांच्या अधिदाताला श्री गणेशा नक्कीच करताना पाहायला मिळेल. चौकाराच्या नक्कीच स्वागत केलं आणि ज्यावेळेला स्वागत कैसा करोगे तो चौकार लगा के चौकार येताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग तन्मय, पुन्हा एकदा तन्मयवरती प्रति हल्ला चढवला जातोय आणि पुन्हा एकदा हा चेंडू जातोय सीमारेषा पलीकडे. आधीच्या मॅच मध्ये सुद्धा पाहिलं ना, बॅक टू बॅक 2 चौकार आले होते, 4 चौकार आले होते. इथे आतापर्यंत पाहिलं तर 2 चौकार येताना पाहायला मिळत आहे. अर्थातच काय, याची देही याची डोळा, जे आधी होतं तेच आता सुद्धा प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. पुनरुक्ती केली जाते आधीच्या फलंदाजीची, आता सुद्धा पुन्हा एकदा 2 चौकार पाहायला मिळत आहेत. धाव संख्या 8 धावा.
ज्यावेळी लेफ्ट साईड फिल्डिंग होते, ऑफ साईडला बॉल का टाकायचे किंवा त्याला फिल्डिंग वाढव ना तिकडं. हा, तो तिकडेच मारतो, फिल्डिंग वाढव. हा, त्या साईडला फिल्डिंग वाढवायची आहे. शॉर्ट नाही, पाठ टाकायचे, पाठ तिथं कॅच उडेल.
Yes, it is wide. पंचांच्या समांतर पुन्हा अवांतर एक धावासाठी धाव संख्या एकने वाढ.
त्यात ऑफ साईड मारतो तर लांब तिकडे फिल्डिंग वाढव ना प्लेअर. हा, तरी चालेल. एक मागे टाक ना प्लेअर इकडे. दोनच प्लेअर लावलेत फक्त. दोनच प्लेअर आहेत.
पुन्हा एकदा चांगला हळूवारपणे खेळून काढला, एक धाव नक्की अर्जित केली गेली. धाव पटल्यावरती धाव संख्या एकने वाढ होईल. धाव संख्येचा विचार करतो, धाव संख्या होते 3 चेंडू 10 धावा. 3 चेंडू 10 धावा पाहायला मिळत आहेत.
पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होतो तन्मय की डॅनी, डॅनी की तन्मय, हा रंगत आता पाहायला मिळेल. पुन्हा एकदा काय करणार मैदानामध्ये? स्लो रन पाडण्याचा प्रयत्न होता. एक धाव नक्की अर्जित केला गेला. एकच धाव, एकही धाव न मिळता डॉट चेंडू येताना पाहायला मिळतोय. धावसंख्या वैसिती, धावसंख्या 10 धावा. चांगले कमबॅक करताना पाहायला मिळतोय नक्की तन्मय एरुणकर. रायगड गावचा, रायगडला बिलॉंग करणारा सितारा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा हो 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 हो, रफ्तार रफ्तार, कधी स्लोअर वन कधी रफ्तार, दोन्ही मात्र नक्कीच कॉम्बिनेशन करताना पाहायला मिळतोय. आणि गोलंदाजाकडे, ज्या गोलंदाजाकडे आत्मविश्वास आणि आत्मविश्वास नावाचा वजीर आहे ना, तोपर्यंत त्या गोलंदाजाला खेळपट्टीवरती कोणी हरू शकत नाही. आणि इथे मात्र नक्की तन्मय छोटासा कलाकार चांगली कलाकृती सादर करताना पाहायला मिळतोय. अनुभवाचा जरी ना, practice makes a man perfect. एका बाजूला पाहिलं तर सरावाने माणसाला पूर्णत्व प्राप्त होतं, तर दुसऱ्या बाजूला पाहिलं पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, विकेटचा पतन होत आहे आणि डॅनीची खेळ संपुष्टामध्ये. Danny back to the pavilion. Tanmay comeback करताना पाहायला मिळतं. What comeback. दोन चौकार आले, त्यानंतर जखडून ठेवलं गेलं आणि कमबॅक करताना पाहायला मिळालं. धावसंख्येचा विचार करतो, धावसंख्या होते 10 धावा.
10.
ओव्हर ना.
एक षटकाचा खेळायला संपुष्टामध्ये धावसंख्या होते 10 धावा. काही वेळा बोला ना क्रिकेटमध्ये मित्रांनो, practice makes a man perfect, तर दुसऱ्या बाजूला एक्सपिरियन्स the best teacher. कधी कधी सरावाने माणसाला पूर्णत्व प्राप्त होतं, तर कधी कधी अनुभव हाच खरा शिक्षक हे सुद्धा संबोधलं जातं. नौका गोलंदाज अविनाश,
कदम चव्हाण लिहिले
कदम कदम.
बॅटवरती, टी शर्टवरती चव्हाण लिहिले.
कुठे?
बॉलर अविनाश कदम आणि फलंदाजीसाठी नौका फलंदाज येतोय
प्रदीप
प्रदीप चव्हाण. वैभव जास्तीत जास्त चेंडू फेस करणार का वैभव? पुन्हा एकदा सातारा एक्सप्रेस. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, विकेटचा पतन, एक विकेटचा पतन त्याला पाहायला मिळत आहे. पहिला जे गडी, पहिल्या चेंडूवरती पहिला विकेटचा पतन. What a comeback, what a comeback, class 1 delivery. इथे मात्र काय घडतंय पाहायला मिळतंय. ज्या विकेटसाठी जाळं विणलं होतं ना तोच मात्र. धावसंख्या होते 10 धावा, 10, 10 रन स्कोरबोर्ड, 10 धावा, 10 धावा. मित्रांनो जसं बोललं त्यांना उत्तम खलाशी कोण? उत्तम खलाशी तोच जो वेगावरती स्वार होतो, लाटांवरती स्वार होतो आणि आपली नाव किनाऱ्यावरती पोहोचवतो. कारण शांत आणि संयमी समुद्रामध्ये कोणी आपली नाव चालू शकतं, परंतु लाटांवरती स्वार होऊन जो किनाऱ्यापर्यंत पोहोचतो ना तो मात्र उत्तम खलाशी. कोण असणार उत्तम खलाशी? आतापर्यंत पाहिलं तर एका बाजूला तन्मय तर दुसऱ्या बाजूला ज्यावेळी वैभव नावाचं वादळ आलं होतं, परंतु त्या लाटांवरती स्वार होऊन त्या लाटांना शांत करण्याचं काम कोणी केलं असेल तर नक्कीच
अविनाश.
अविनाश
अविनाश टू अविनाश.
पुन्हा एकदा अविनाश टू अविनाश समीकरण त्यांना पाहायला मिळतंय. ओ पुन्हा एकदा डॉट चेंडू, भंगाट असा वेग, वेगावरती स्वार होताना पाहायला मिळतोय.
Ball wide.
पुन्हा एकदा डॉट चेंडू होताना पाहायला मिळतोय.
रफ्तार है रफ्तार.
Wide ball.
वाईट दिलाय.
सॉरी माफ करा, वाईटच्या स्वरूपात दंडित केलं गेलं गोलंदाजाला. वाईटच्या स्वरूपात एक धाव नक्की अर्जित केली गेली.
मला दिसतच नाही.
धावसंख्येत एकदा वाढ होते, धावसंख्या होते 11 धावा. पुन्हा एकदा अविनाश सज्ज होतो, पुन्हा एकदा चांगला चेंडू, पुन्हा एकदा हा it is wide. पंचांच्या समांतर पुन्हा एकदा अवांतर एक धाव, धावसंख्येत एक वाढ. आणि मित्रांनो वाईट हा आकडा आठवला की आठवण येते आपल्याला मायकल होडी, वेस्ट इंडिजचा तो प्लेअर ज्याने 13 वर्षाच्या करिअरमध्ये एकही वाईट चेंडू हाताळला नव्हता. म्हणजे असे सुद्धा गोलंदाज होऊन गेले ज्याने 13 वर्ष गोलंदाजी केली पण एकही वाईट हाताळला नाही. पुन्हा तोच गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळेल. अविनाश काय घडणार काय बिघडणार मैदानामध्ये हे सुद्धा तितकंच पाहणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा चांगला चेंडू हाताळताना पाहायला मिळतं, एक धाव नक्की अर्जित केली गेली. धाव पटल्यावरती धावसंख्येत एक वाढ होईल. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 13 धावा.
13.
अरे अरे उसको चटाने का है, आर्या को छोड़ना एक देके तू दो वाइड क्यों डाल रहा है उसको? इसको चटाना बॉल, तेरा रफ्तार है ये किधर बैट रखने से पहले बॉल के विशाल तक जाएगा.
बॉल भी रात को मालूम है ना, दिखता नहीं.
अरे हो जाएगा इतने में, दो ओवर में हो जाएगा रे अपना, मतलब फेयर मैच होएगा रे, ऐसा नहीं होगा.
विशाल का बैट लगना चाहिए मतलब.
रोहन का लगा
काय घडणार मैदानामध्ये काय बिघडणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल.
उसको रटा रे, उसको चमचे
पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, झेलची नामी संधी उपलब्ध केली आपल्या पदमध्ये, चांगला झेल घेणार का पाहणं गरजेचं. एकदा पूर्ण केली, दुसरा जायचा प्रयत्न करणार का आणि एका धावावरती समाधान. आणि विकेटचं पतन धावच्या स्वरूपात बाद होताना पाहायला मिळतंय. विकेटचं पतन, धावसंख्येत एक वाढ, धावसंख्या होते
आउट हुआ ना, कौन था थ्रो
14.
14 धावा, 14 रन, 14 धावा.
स्पीडअप करायला बोला ना, स्पीडअप करायला बोला ना.
ना? बॅट्समॅन कोण है नवीन बॅट्समॅन?
बाबड्या बाबड्या रितेश मोहिते.
रितेश, अरे इसको चटा दे भाई, जाऊ इसको चटा दो.
धावसंख्येचा विचार करतो, धावसंख्या होते 14 धावा.
रितेश, रितेश एकच आहे नॉन स्ट्राईकला गेला. 3 बॉल झाले ना, बराबर 3 बॉल 3 बॉल.
पुन्हा एकदा एकदा अर्जित केली जाणार का पाहावं लागेल. अक्रॉस the line घेऊन काढणार एकदा पूर्ण. आणि इथे मात्र क्षेत्ररक्षण काय करतोय, चुकी चुकी आणि चुकी आणि त्याचा भुर्दंड भोगावा लागतोय. चौकार 4 धावांसाठी. जमेची बाजू असेल दुष्काळामध्ये जेव्हा 13वा महिना होता तेव्हा मात्र ब्रेड बटर जाम दिला गेला आणि 4 धावा नक्की अर्जित केले गेल्या. धाव पडला धाव संख्या 18 धावा.
ए बस बस तीनदा शांत शांत.
ठंडा ले, ठंडा ले.
इसीलिए लंड है छापे रे क्या छोड़ रहा है.
मैच था ये, वो उसको कॉन्फिडेंस आ गया और एक मार
हाँ मैच अभी वो मारेगा ही।
धावसंख्येचा विचार करता धावसंख्या 18 धावा.
भी चाटे
उद्या मोठा फटका सजवताना प्रयत्न केला गेलाय, पाहावं लागेल झेल होणार का? आणि हा झेल सुद्धा धरतीला दान केला गेला. आता एक धाव पूर्ण केली, दुसरा धावचा प्रयत्न, तिसरी धाव सुद्धा पूर्ण करणार का? आणि यस, तिहेरी धाव सुद्धा पूर्ण केली आणि धावसंख्येत 3 ने वाढ होते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 21 धावा.
उद्या हार गए.
शेवटचा चेंडू शिल्लक असेल.
हॅलो, कुठे कुठे उतरलीस?
21 21.
आज तू थंडा रे, थंडा रे जरा.
हा ठीक आहे, ओके, ठीक आहे, चालेल.
लास्ट बॉल टू
आपलं चाटणार बॉल. हे शॉट डाल चाटवायला.
हॅलो,
आज टच केलं तरी
शेवटचा चेंडू शेषाच्या षटकातील धावसंख्या होते 21 धावा.
चलेगा.
हाँ
बहुत हो गया ते, बहुत रन हो गए.
नहीं 15
वैभव पाटिल भी हंसना आता है. अगर पाटिल को भर दिए तो खत्म.
वैभव भाई नहीं, वही तो मेन है, उसको ही मारने का, 10 भी मार दिया अभी।
बाद में डैनी डालेगा जोर जोर से पूरा. बाबल्या कमबॅक वाला गेम.
पुन्हा एकदा डॉट चेंडू होताना पाहायला मिळतो. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते
21 ना?
21 22.
21 धावा. विजयासाठी लक्ष असेल 21 ग्रुप आपल्याला करायचे आहेत 22 धावा. 12 चेंडू 22 धावा. चला स्पीडअप घ्यायचा आहे. 12 चेंडू 22 धावा करायचे असेल नक्कीच. गणेश इलेव्हन या संघाने 12 चेंडू केले, 21 धावा.
क्या तन्मय ये
त्यामध्ये एक आला चौकार, कदाचित तो चौकार आला नसता तर कदाचित तिथे 2 धावा नक्कीच वाचल्या असत्या. ते डेफिनेटली धावसंख्या होते 21.
17 16 ही 4 था,
विजयासाठी करायचे आहेत,
22 ना?
4 3 7
विजयासाठी करायचे आहेत 22. म्हणजे टोटल तुम्हाला पाहिलं तर सरासरी प्रतिवर 11.
नहीं देने का, वो नहीं देने का था, वो तीन चौका नहीं देने का.
30 भी बहुत रहता है। बड़े भाई
बड़े भाई को भी शॉट डालेगा, छोटा भाई को पंच मारेगा.
माणूस समजली की रे.
मार दिया पटेल, चार नहीं जाने.
चला सलामीची जोडी मार्ग क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं, फेअर खेळ खेळायचा आहे. कोणत्या प्रकारचा वेळ होईल किंवा मुद्दामून अंधार होईल अशी कोणती चुकी करायची नाही दोन्ही संघ.
ये
वो थोड़ा
22 to win.
रोहनची बॅट लागली पाहिजे.
दोघे खेळतात आहे.
धावसंख्या करायची आहे 22, 12 चेंडू 22 धावा. 12 चेंडू 22 धावेची गरज असेल. पहिल्या षटकामध्ये होत्या 10 धावा, नंतर आल्या
रन निकाल जाओ मजा.
11 धावा. टोटल धावसंख्या केली 21 आणि विजयासाठी लक्ष असेल 22 धावा. चला पुढे मैदानाच्या दिशेने काय घडणार काय बिघडणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल.
हाँ ले इधर
सलामीचा गोलंदाज वैभव, भावा भावांमध्ये रंगत असलेला सामना वैभव आणि विशाल.
नहीं लगाया उसने.
विशाल
वैभव आणि विशाल, गोलंदाजी मार्कवर वैभव तर फलंदाजी मार्कवर विशाल. इथे वैभवशाली ठरणार की विशाल? विशालमय पारी खेळणार. पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, परंतु नवीन बॉल आहे, जाणार का? नो मॅन्स चेंडू ट्रॅव्हल होतो, झेल केला धरतीला दान, एकदा पूर्ण दुसऱ्या जायचा प्रयत्न केला जातोय आणि धावसंख्येत 2 वाढ होते.
हो गया 11-20.
आता समीकरण असेल 11 चेंडू 20 धावेची गरज असेल.
इधर मार
ये अभी मच्छर पिक्चर आ गए, जल्दी कर.
बहुत मच्छर
मच्छर येईल ना.
खतरनाक.
नाही ना,
नाही
कोण आलाच नाही तर
पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा डॉट चेंडू होताना पाहायला मिळतोय. वाईटची दाद मागितली परंतु पंचायत दाद फेटाळली. डॉट चेंडू होताना पाहायला मिळतोय.
अंधेरा हो गया.
पुन्हा एकदा वैभव सज्ज होताना पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्कवरती विशाल वैभव समीकरण मला क्रॉस लाईन खेळायचा प्रयत्न होता. एक धाव नक्की अर्जित केली गेली. धाव पडल्यावरती धावसंख्या दरम्यान दुसऱ्या धावाचा प्रयत्न करणार का? गरज नसेल, कारण की जर विकेट गेला तर मॅच फसू शकते.
हा बोल ना. पुरा शांतावर चालू मला. हो ठीक आहे, झालं. काय आलं तुमचं आजच्या मॅचचं? टीम कोणी एंट्री कोणी केली 1 लाखाला एवढी?
विकेटचा पतन होता. आधीचे मॅच जरी पाहिली ना, नक्कीच 90 बॉल्स या टीमनं सुद्धा जास्त रनआउट दिले आणि मॅच मध्ये कदाचित जे फलंदाज चांगले खेळ करणार होते ते मात्र तंबूच्या आश्रयाला पलटले का? तर ते जर एक एक धावा घेण्या रनआउट देण्यापेक्षा तर फलंदाजाने चौकार षटकार मारले ना तर तुम्ही सरस ठरू शकता. इथे सुद्धा ती चुकी होताना पाहायला मिळते. रोहन सुद्धा चांगला फलंदाज होता.
हा
पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, एक धाव नक्की अर्जित केली गेली. धाव पडल्यावरती धावसंख्येत एकने वाढ होईल. दुसरी धाव सुद्धा घेतली गेली, धावसंख्येत 2 ने वाढ होईल. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते
पाच पाच
प्लस कर.
एक लावलं, दुसरं लावलं.
5 धावा.
पाच.
4 बॉल ना.
हा 4 बॉल 5.
बस हो गया मेरे को 5 भी और 6, 10।
पुन्हा एकदा वैभव सज्ज होताना पाहायला मिळेल. स्ट्रेचर चढवला चेंडू एकदा पूर्ण केला जाईल, दुसरा धावाचा प्रयत्न करणार का? कदाचित गरज नसेल, कारण रनआउट जर एखादा प्लेअर झाला तर मात्र कमबॅक करणं मुश्किल होतं. कदाचित तीच चुकी नडली, कदाचित अति घाई संकटात नाही होताना पाहायला मिळालं आणि तू की मी, मी की तू करता करता रोहनची विकेट गेली.
डॉट आलेला इथे.
आणि धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते
पाचच ना?
6,
सहा
धावसंख्येचे 6 धावा. आता मित्रांनो काय घडणार काय बिघडणार, आता समीकरण असेल 6 चेंडू 16 धावेची गरज.
16,
6 चेंडू 16 धावा. ज्यामध्ये बोललो होता जीवन या सामन्यामध्ये कोण जिंकणार कोण हरणार, पण या दोन्हीमध्ये थांबायला वेळ कोणाला मित्रांनो.
6, 15,
जीवन म्हणजे क्रिकेट राजा, जो हुकला तो संपला. अपाडाशा मैदानाशी अशुद्ध वेळोवेळी धावेता जमिनीशी जपून खेळ तुझी खेळ. काय करती गोलंदाजी संतप चेंडू फेकी, तर झेल घ्यायला क्षेत्ररक्षक झेल तर वाचून टाकी. मागे टपला यष्टीरक्षक तुझा उधळणार डाव, या साऱ्यांवर जर का करशील मात्र मिळेल तुला एकेरी दुहेरी धाव. चपळ चतुर जो जो तोच इथे रंगला. जीवन म्हणजे क्रिकेट राजा, जो हुकला तो संपला, जो हुकला तो संपला. वाईटच्या स्वरूपात दंडित केलं गेलं गोलंदाजा. पहिल्या चेंडूवरती नक्कीच एक धाव अर्जित केली गेली. धाव होते 7 धावा. आता विजयासाठी लक्ष असेल 15 धावा. 6 चेंडू 15 धावेची गरज असेल. सर जास्त वेळ घालू नका गणेशा 11, कारण की समोरच्या टीमला सुद्धा चेंडू दिसला पाहिजे. फेअर गेम, कुठे असं नाही बोललं पाहिजे की मुद्दामून टाइमपास केला, आम्हाला चेंडू दिसून फेअर गेम खेळायचा आहे. विनंती असेल जास्त वेळ घालवायचा नाही.
काय झालं?
काय घडणार मैदानामध्ये आता दाखवून द्यावं. आयुष्यामध्ये कधी स्वतःला कमजोर होऊ देऊ नका, कारण लोक घराच्या विटात सुद्धा सोडत नाही. संकटावरती असे तुटून पडा ना की हरलो तरी इतिहास आणि जिंकलो तरी इतिहासच घडला पाहिजे. काय घडणार पाय बिघडणार मैदानामध्ये हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. पुन्हा एकदा फलंदाज गोलंदाज समीकरण त्याला पाहायला मिळेल. मोठा प्रहार मारण्याचा प्रयत्न केला तर चेंडू जाणार का सीमारेषा पलीकडे. इथे पुन्हा एकदा झेल केला धरतीला दाट आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण केली गेली. आणि धावसंख्येत पुन्हा 2 वाढ होताना पाहायला मिळते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते
5,
9 ना?
9 धावा. आता समीकरण असेल 5 चेंडू 13 धावा.
आता मच्छर यायला लागली. आता काय बसून देणार नाही मच्छर.
5 चेंडू 13 धावा. पुन्हा एकदा परिस्थिती गंभीर, तिथे कोण उभा राहणार खंबीर, हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. ज्याच्यामध्ये हिंमत त्यालाच किंमत. एकदा पूर्ण केली दुसरी धाव घेणार का पाहणं गरजेचं असेल आणि एका धावावरती समाधान मानावं लागतं. धावसंख्येत एकने वाढ होते, धावसंख्या होते 10 धावा. आता विजयासाठी लक्ष असेल
4ला 12 ना?
4 चेंडू 12 धावा.
मच्छर आली मच्छर.
4 चेंडू 12 धावेची गरज असेल. आता मात्र जे बसले होते ते उभे राहिलेत. मॅच पाहण्यासाठी काय घडणार आहे मैदानामध्ये हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. 4 चेंडू 12 धावेची गरज.
12 ना?
पुन्हा एकदा आक्रमण खेळून काढलाय आणि हा येतोय खणखणीत दणदणीत षटकार. क्लास 1 फलंदाजी, क्लास 1. ज्यावेळी गरज होते ज्यावेळी बोलत ना, वाघ जरी जखमी झाला ना तर तो आयुष्याला कंटाळत नाही. वाघ जरी जखमी झाला तर तो आयुष्याला कंटाळत नाही, थांबतो, वेळ जाऊ देतो, पुन्हा तीच दहशत तोच दरारा. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तो मात्र नक्की जमतो. म्हणून कठीण परिस्थितीमध्ये सध्या स्वतःला सांगा, मी अजून हरलेलो नाही, मी अजून मैदानामध्ये उभा आहे, असं वैभव पाटील सांगून देतोय. चला स्पीडअप घ्यायचा, जास्त मीटिंग घ्यायची नाही. गणेश 11 फेअर गेम खेळायचा विनंती असेल.
3 ball 6.
3 चेंडू 6 धावेची गरज. हा षटकार म्हणजे विजयाच्या वेलीवरती आशेचं फुल प्रफुल्लित करणारा षटकार. चांगला षटकार त्यांना पाहायला मिळाला. पुन्हा एकदा पाहूया, वैभव मारण्याचा प्रयत्न चांगला होता, फटका फसला जातोय. डॉट चेंडू त्यांना पाहायला मिळतात. 2 चेंडू 6 धावेची गरज.
6.
पुन्हा एका षटकाराची चाहूल असेल. काय घडणार काय बिघडणार मध्ये पुन्हा एकदा परिस्थिती गंभीर, तिथे कोण खंबीर, ज्याच्यामध्ये हिंमत त्यालाच मैदानामध्ये किंमत. माउंटेन ड्यू घ्या, डर के आगे जीत है. पुन्हा एकदा एक धाव आणि कमबॅक केला गोलंदाज, अप्रतिम गोलंदाजी.
तेच तेच 7 1 बॉल 6. कनेरी.
आर्यन चांगला कमबॅक केला. एक जरी षटकार आला तर नंतर 2 डॉट चेंडू येताना पाहायला मिळाला. 1 चेंडू 6 धावा, 6 धावा 1 चेंडू. आर्यन की वैभव, वैभव की आर्यन, सॉरी माफ करा, विशाल की आर्यन, आर्यन की विशाल. 21 ग्रुप की गणेशा 11. कोण हवी होणार, कोण कोणाच्या नावाची चर्चा होणार? सांताक्रूज विभागामध्ये गावदेवी प्रीमियर लीगचा विजेता कोण होणार, कोणाच्या नावाचा डंका वाजणार? हो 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 डॉट चेंडू आणि गावदेवी Premier league 2025 पर्व दुसरेचा विजेता संघ ठरताना पाहायला मिळतोय गणेशा 11 संघ. विजेता संघाचं खूप खूप अभिनंदन. आणि द्वितीय पारितोषिक नक्कीच असेल तर द्वितीय पारितोषिक मानकरी ठरतोय 21 ग्रुप. दोन्ही विजेता संघाचं खूप खूप अभिनंदन. आणि पराभूत सर्व संघांना आणि ज्यांनी पार्टिसिपेट केलं होतं या पूर्ण लीगमध्ये त्या सर्व.
Man of the match.
Man of the match Vaibhav आणि.